पूर्ण मेढा नगरपंचायत सार्वजनिक आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि सर्व वार्डांमध्ये शिवसेना या ठिकाणी ही निवडणूक लढवते आहे. मी निवडणुकीच्या पूर्वी पक्षाचा मेळावा घेण्यासाठी एक महिन्या दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी आलेलो होतो आणि त्यावेळी सुद्धा आम्ही हेच आव्हान मेढावासियांना केलेलं होतं की मेढा नगरीचे जे राहिलेले प्रश्न आहेत किंवा जो प्रलंबित विकास आहे, मला त्यावेळी बऱ्याच लोकांनी पिण्याच्या पाण्याच्या तक्रारी सांगितल्या, स्मशानभूमीच्या तक्रारी सांगितल्या, रस्त्यांच्या तक्रारी सांगितल्या, ड्रेनेजच्या तक्रारी सांगितल्या आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर काम करणाऱ्या नेतृत्वाच्या, काम करणाऱ्या नेत्याच्या नेतृत्वाखाली ही नगरपंचायत आपण या ठिकाणी दिली पाहिजे. आणि म्हणून आता आम्ही सगळे पूर्ण ताकदीने ह्या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आमचे मंत्रिमंडळामधले सहकारी उदय सामंत साहेबांची एक सभा ह्या गावामध्ये झाली आणि वातावरण अत्यंत चांगलं आहे. सर्व उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह घराघरामध्ये जाऊन पुढच्या पाच वर्षासाठी मेढ्यामध्ये आम्ही काय करणार आहोत हा विकासाचं विजन, विकासाची दृष्टी घेऊन मतदारापर्यंत आम्ही जातोय. आणि आतापर्यंतचा प्रतिसाद जर मतदारांचा पाहिला तर एका बाजूला धनशक्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती आहे. सर्वसामान्य मेढावासी हे जनशक्तीच्या पाठीमागे आहेत आणि फार काय मोठं भाकीत मी या ठिकाणी करणार नाही, पण मेढावासियांच्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर या नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा निवडून येईल आणि बहुमतानं नगरसेवक सुद्धा शिवसेनेचे निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज मेढ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानं या मेढा नगरपंचायतीच्या विकासाची सर्व जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे. आणि आज मेढावासी यांच्या समोर मी सांगतो की पूर्ण ताकदीनं पालकमंत्री पदाची असणारी सगळी ताकद ही मेढा नगरीच्या विकासासाठी या ठिकाणी आम्ही उपयोग त्याचा करू आणि पाच वर्षात एक आणि एक दिलेला शब्द आज शिवसेनेच्या उमेदवारांनी तो येणाऱ्या पाच वर्षात निश्चितपणे आम्ही पूर्ण करू. काही प्रश्न असतील तर विचारा.
अ, मंत्री शिवेंद्रराजे सुद्धा त्यांच्या भाजप पक्षासाठी इथं ताकद लावतायत, त्याचबरोबर आता शिवसेना सुद्धा तुम्ही दोघंही ताकद एकमेकांची लावताय. मात्र कशा पद्धतीनं म्हणजे अ, विरोधक आता मित्रपक्ष आहे, पण तुम्ही त- असले मित्रपक्ष असला तरी कुठेतरी या अ, इथं लढत होतीये, इथं ताकदीनं लढताय तुम्ही दोघंही एकमेकांच्या विरोधात.
कसं आहे, आम्ही महायुतीमध्ये राज्यात एकत्र आहोत, पण शेवटी महायुतीमध्ये आमचं राज्यामध्ये सुद्धा ठरलं होतं की जिथं युती होणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढायचं. आम्ही काही कोणावरती टीका केलेली नाही, आम्ही काही कुठं दादागिरीची दमदाटीची अशी भाषा शिवसेनेकडनं आम्ही कुठं कधी केलेली नाही. मी काय आत्ता सांगितलं, मेढा नगर पंचायतीचं मेढा नगरीचं पाच वर्षाचं विकासाचं विजन घेऊन आम्ही लोकांच्या समोर जातोय. त्यामुळे जरी आम्ही दोन्ही मंत्री असलो एका मंत्रिमंडळातले तरी शेवटी त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. महायुती म्हणून जरी सरकारमध्ये आम्ही एकत्र असलो तरी शेवटी प्रत्येकाची जबाबदारी आपला आपला पक्ष वाढवायची आहे. मी माझा पक्ष वाढवायसाठी प्रयत्न करतोय, ते त्यांचा पक्ष वाढवायसाठी प्रयत्न करतायत. आता मेढावासी निश्चितपणानं जो विकास करणार आहे आणि शेवटी मेढा नगरपंचायत, मेढा नगरपालिका ही नगर विकास विभागाच्या अखत्यारीमध्ये आहे आणि नगर विकास विभाग हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे आहे. त्यामुळे मेढा नगरवासियांना हे नक्की माहिती आहे की मेढ्या नगरीमध्ये जर विकासाचा निधी थेट नगर विकास विभागातून आणायचा असेल तर आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची नगरपालिका असली पाहिजे. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढतोय आणि मेढा नगरवासीय विकासाच्या मुद्द्यावर शिवसेनेच्या पाठीशी उभा राहतील.
साहेब, तुमचे
शिवेंद्रराजेंनी काही दिवसापूर्वी आपल्याला अल्टिमेटम दिलं होतं की जे परिणाम तुम्ही मेढ्यात दाखवाल त्याचे पण परिणाम, त्याचे दुसरे प्रतिबिंब पर-, परिणाम हे पाटणमध्ये दिसतील, याबद्दल आपण काय सांगाल?
मी ते ऐकलं की पाटणमध्ये ते जे करतील तेच होईल मेढ्यामध्ये असं ते म्हटले होते. याचा अर्थ की परिणाम दिसतील असं मी काही ऐकलं नाही. ठीक आहे, आता मेढ्यामध्ये आम्ही स्वतंत्र लढतोय का तर आमची युती झाली नाही. पाटणमध्ये त्यांना जी काही भूमिका त्यांचा पक्ष म्हणून घ्यायची असेल ते जरूर त्यांच्या पक्षाने घ्यावी, त्यांच्या भूमिकेचं स्वागत करू आम्ही.
स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन पाहता महायुतीमध्ये तणाव आहे का राज्य, राज्याच्या पातळीवर?
महायुतीमध्ये बिलकुल कुठेही तणाव नाही. आमचं महायुती करतानाच ठरलं होतं की जिथं आम्ही युती करून लढणार नाही, स्वतंत्र लढू, एकमेकाच्या समोरासमोर लढू, तिथं मैत्रीपूर्ण लढायचं, कुणीही टोकाची टीका करायची नाही, मन दुखावतील, मन कलुषित होतील अशा पद्धतीचा प्रचार करायचा नाही, कुणीही टोकाची भूमिका घ्यायची नाही, मन दुखावणार नाहीत अशा पद्धतीचा प्रचार करून आपल्याला मैत्रीपूर्ण लढायचे हे राज्यामध्ये ठरलेलं आहे. आणि शिवसेना ही मैत्रीपूर्ण लढण्याची जी काही राज्य समन्वय समितीमध्ये किंवा राज्यामध्ये जे ठरलेलं आहे ते तंतोतंत पाळण्याचं काम शिवसेना करते आहे.
दोन तारखेनंतर युतीचं काय चाललंय?
भाजपचे प्र-,
रवींद्र चव्हाण अध्यक्ष म्हणले की दोन तारखेनंतर आम्ही युती टिकवणार नाही. दोन तारखे.
याचं उत्तर आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेलं आहे की ही युती ना रवींद्र चव्हाण यांनी केलेली आहे ना आम्ही केलेली आहे. ही युती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेब या दोघांनी तीस पस्तीस वर्षापूर्वी केलेली ही भाजप सेनेची युती आहे. त्यामुळं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की वाजपेयी साहेबांनी आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलेली युती ही निश्चितपणे अबाधित राहील.
मेढ्यामध्ये आपण लढताना शिवसेना प्लस शरद पवार, शरद पवारचे राष्ट्रवादी गट, शशिकांत शिंदे यांच्यावर युती केली, ही अनैसर्गिक युती वाटत नाही का तुम्हाला?
अनैसर्गिक कसंही म्हणता येणार नाही. जे जे मेढा नगरीच्या विकासासाठी ज्यांना आता मी मगाशी माझी पत्रकार परिषदेची सुरुवात करताना सांगितलं की आम्ही मेढा नगरीचा पुढच्या पाच वर्षाच्या विकासाचा रोडमॅप विजन मेढावासियांच्या समोर घेऊन चाललेलो आहे. ज्यांना ज्यांना हे पटतंय की मेढा नगरीचा विकास हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीच होणार आहे, त्या सगळ्यांना बरोबर घेण्याचा आम्ही प्रयत्न केला केलेला आहे. याच्यामध्ये कुठेही राजकीय गट तट असण्याचं कारण नाही.
साहेब, निवडणूक अंतिम टप्प्यात आली आता मेढा नगरपंचायतीची. समोरून काही प्रलोभनं दाखवली जातील उमेदवारांना पाठिंबा दर्शवण्यासाठी तुमच्या, तर तुम्ही त्या उमेदवारांना काय सांगाल?
आमचे उमेदवार कसल्याही प्रलोभनाला बळी पडत नसतात. ज्यानं एकदा हा भगवा हातात घेतलेला आहे, ज्यांनी एकदा हा वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा धनुष्यबाण हातात घेतलेला आहे, कसल्याही प्रलोभनाला आमचा शिवसैनिक कधीच बळी पडणार नाही.
आपण यापूर्वी पालकमंत्री होता आणि आताही पालकमंत्री झालेला आहात, पण जावळी तालुक्यात यापूर्वी लक्ष घातलं नव्हतं, पण पाटणमध्ये मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी लक्ष घातल्यानंतरच आपण इकडं जावळीत जास्त लक्ष घातलं असा आपल्यावरती आरोप केला जातो. याबद्दल.
कोणाला कोणाला काय आरोप करायचा तो जरूर करू द्या. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवणं, सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारच्या योजना पोचवणं ही पालकमंत्र्याला पालकमंत्र्याची जबाबदारी आहे. आणि पालकमंत्री जबाबदारीच्या भावनेतूनच मी सातारा जिल्ह्यातल्या अकराच्या अकरा तालुक्यामध्ये लक्ष घालत असतो. अकराच्या अकरा तालुक्यामध्ये मी सक्रिय आहे. ओके, चला आता
आम्हाला ऐक ऐक ऐक.
महायुतीच्या
आम्हाला भेटून आम्हाला भेटून ते पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खुपसतात, अशांना सुट्टी देणार नाही असा सज्जड दम शिवेंद्र राजेंनी व्यासपीठावर दिलेला आहे.
आता मीटिंग
याच्याकडे कसं बघता?
कुठं
इथं मीडियात
कोण त्यांना सोडून आमच्याकडे आलं का?
आम्हाला भेटून पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खुपसतात, अशांना आम्ही सुट्टी देणार नाही.
माझ्या लक्षात नाही आलं.
एक मुकणे मुकणे म्हणून एक मॅडम तिकडे इकडे आले.
उमेदवार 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 उमेदवार
नाही नाही बघा, ते कसं आहे, आता उमेदवार जेव्हा मी मगाशी म्हटलं तसं निवडणुकीच्या अगोदर उमेदवार नेहमी हा विचार करत असतो की आपल्याला निवडून येण्यासाठी कुठल्या पॅनेलमधनं उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या पॅनेलमध्ये रसिकेस आहे, आमच्या पॅनेलमध्ये चढाओढ आहे, आमच्या पॅनेलमध्ये आग्रह आहे उमेदवारांचे. आमचा आग्रह म्हणजे आता पॅनेल तयार होण्याच्या पूर्वीची परिस्थिती मी सांगतोय. त्यामुळं असं जर कुणी आमच्याबरोबर आमच्या पॅनेलमधनं उभं राहिलं, त्याला जर कुणी अशा पद्धतीनं सोडणार नाही, बघून घेऊ, त्यांना जसं हे बोलता येतं तसं आम्हालाही बोलता येतं. पण त्यांनी सुरुवात केली म्हणून मी म्हणतोय, आम्ही आम्ही काय मगाशी म्हटलं, आम्ही आमच्या बाजूने सुरुवात केलेली नाही, आम्ही आमच्या बाजूने सुरुवात करणार नाही. पण जर आर समोरनं कुणी आम्हाला म्हणलं तर त्याला आम्हाला माघारी कार म्हणलंच पाहिजे आणि आम्ही ते म्हणणार.
इथल्या घरपट्टीचा विषय जास्त चर्चेला आलाय,
त्याला स्टे दिलेला आहे. या बाबतीत इथल्या मुख्याधिकाऱ्यांची चूक आहे. मी मेळाव्याला आलो त्यावेळी अंकुश बाबांनी, एकनाथरावनी माझ्याकडे, एकनाथराव उमलेंनी माझ्याकडे ती मागणी केली होती. ती मागणी केल्या केल्या ते पत्र आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना देऊन मंत्रिमंडळाची बैठक त्या दिवशी होती, त्याच्यावर माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची मी स्थगिती घेतली, आदेश पारित केले, आदेश मुख्याधिकाऱ्याला दिले. जाणीवपूर्वक इथला मुख्य अधिकारी ते ऐकत नाही असं दिसतंय. एक वेळ मी त्याला अंकुश बाबा होते तेव्हा मी त्यांना फोनवर सूचना दिल्या होत्या. ठीक आहे, आता महिनाभरात आचारसंहिता संपून जाईल. जाणीवपूर्वक राज्य सरकारनं काढलेल्या आदेशाची सुद्धा अंमलबजावणी न करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांची आचारसंहिता संपल्यानंतर त्याची दखल घेतली जाईल.
मग हे श्रेय कुणाचं, भाजपचं की शिवसेनेचं?
सही नगर विकास विभागाचा आदेश आहे. नगर विकास विभाग कुणाकडे आहे सांगा ना, तुम्हीच सांगा, मी तुम्हाला उलटा प्रश्न विचारतो. नगर विकास विभाग कुणाकडे आहे?
ते भाजपकडून म्हटलं जातं की पहिला अनुरोध केलं.
त्यांनी त्यांनी मागणी केली का? त्यांचं एखादं पत्र दाखवा. मी तुम्हाला अंकुश बाबाचं पत्र दाखवतो, मी तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांची माझ्या पत्रावरचे आदेश दाखवतो, नगर विकास विभागाचा राज्य सरकारचा अधिकृत आदेशाची प्रत दाखवतो. ही सगळी डॉक्युमेंट्स, या सगळ्या गोष्टीच्या पाठपुरावाची दस्तऐवज, कागदपत्र आमच्या जवळ आहेत. ज्यांना कुणाला म्हणायचे त्यांनी म्हणू द्या काय केलं ते मेळावासींना माहिती आहे. या विषयाची सुरुवात कधी झाली आणि तिसऱ्या का दुसऱ्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी त्याच्यावर स्थगिती कशी आली हे मेळावासींना माहिती आहे.
आपल्याला दिलेल्या नगर विकासाच्या पत्रामध्ये स- श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे यांनी बावीस दोन दोन हजार तेवीस दिलेल्या पत्राचा उल्लेख आहे, पण मग तुम्ही म्हणताय की तुम्हीच करून आणलो, याबाबत काय सांगाल?
त्यावेळी दोघांचीही पत्र होती, त्यांचंही बाबांचंही पत्र होतं, त्यांचंही पत्र होतं. राज्य सरकारमध्ये पद्धत अशी आहे, पत्र देताना, रेफरन्स देताना आमदारांच्या लोकप्रतिनिधींच्या पत्राचा त्याच्यात उल्लेख केला जातो. आमदार, खासदार, मंत्री यांचा उल्लेख केला जातो. त्या कारणास्तव असेल. पण मग समजा बावीसला शिवेंद्रराजे भोसलेंनीच ते आणला, मग तो पंचवीस पर्यंत का लागू होता? पंचवीस पर्यंत त्यांनी का थांबवला नाही तो? त्यांना जर तसं म्हणायचं होतं, जेव्हा हा स्टे दोन हजार पंचवीसला मी इथली सभा करून गेल्यानंतर आला, त्यावेळी खऱ्या अर्थानं मुख्याधिकाऱ्याने त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती. पण जाणीवपूर्वक पालकमंत्री म्हणून मी जबाबदारीनं सांगतोय, जाणीवपूर्वक इथल्या मुख्याधिकाऱ्यांनी ती जबाबदारी टाळलेली आहे.
मेढा वासियांना आपण विशेष काय देणार?
मी मागच्या मेळाव्यामध्ये देखील सांगितलं होतं, निवडणुकीच्या अगोदर आलो तेव्हा, की आमच्या नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमधनं जे जे प्रस्ताव नगर विकास विभागाकडे येतील, जिल्हा नियोजन समितीकडे येतील, नगरोत्थान योजनेसाठी येतील, त्या प्रत्येक योजनेला पाच वर्षाचा आराखडा तयार करून पहिल्या वर्षी काय, दुसऱ्या वर्षी काय, तिसऱ्या वर्षी काय, चौथ्या वर्षी काय आणि पाचव्या वर्षी काय, असा पाच वर्षाचा रोडमॅप तयार करून जे जे प्रस्ताव मेढ्या नगरपालिकेकडनं, नगरपंचायतीकडनं, आमच्या नगराध्यक्षाकडनं येतील त्याला त्याला निश्चितपणानं भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल. धन्यवाद. धन्यवाद.